आपल्यासोबत शेतकरी नेते Ravikant Tupkar आहे. साहेब, काय सांगणार आज तुम्ही शेतकऱ्यांच्या अ, मुद्द्यांना घेऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली, कुठकुठल्या मुद्द्यांना घेऊन प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे?
महाराष्ट्रातला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. सोयाबीनला हमी भावापेक्षा कमी भाव आहे. धानावाला शेतकरी अडचणीत आहे. संत्रा मोसंबीवाला संत्रा मोसंबीला गळती लागली आहे, मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. दूधवाला, कांद्यावाला सगळा शेतकरी अडचणीत आहे आणि दुर्दैवाने सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकदा कर्जमुक्त करा, सोयाबीन कापसाला चांगला भाव द्या, दुधाला भाव द्या, इतर सगळ्या शेतमालाला चांगला भाव द्या, अशी आमची मागणी आहे. आणि जर का <clears throat> सरकारने या संदर्भामध्ये दोन तीन दिवसात काही हालचाली केल्या नाही तर तेवीस ऑगस्टला मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यात आम्ही घुसणार आणि शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक आम्ही त्यांना करून दाखवणार आहोत. ते म्हणाले होते की आत्महत्यामुक्त महाराष्ट्र आम्ही करू, पण मोठ्या प्रमाणात आत्महत्या वाढतायत. आम्ही सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तेवीस ऑगस्टला वर्षा बंगल्यात जाणार आहोत.
नक्कीच तुम्ही अ, विकास महामार्गांच्या मुद्द्यांना पण अ, घेऊन अ, मुद्दा उचललेला आहे, तर कुठकुठल्या मुद्द्यांवर?
नाही, आमचं म्हणणं आहे की विकासाच्या नावाखाली ज्या महामार्गाची डिमांडच लोकांनी केली नाही, मागणीच नाही, असे महामार्ग तुम्ही करून तुम्ही शेतकऱ्यांच्या जबरदस्ती जमिनी कशा काय बळकावू शकता? आम्ही जबरदस्ती शेतकऱ्याची एक इंच सुद्धा जमीन घेऊ देणार नाही. रक्ताचे पाट वाहतील, आम्ही तिथं आडवं झोपू, पण एक इंच सुद्धा जमीन आम्ही फुकट लोकांची घेऊ देणार नाही. ज्या गोष्टींची गरज आहे, आज आम्हाला पानन रस्त्याची गरज आहे शेतात जाण्यासाठी, सोयाबीन कापसाच्या भावाची गरज आहे, कर्जमुक्तीची गरज आहे, तंत्रज्ञानाची गरज आहे, ते सोडून दिलं. डी ओ सी निर्यातीची गरज आहे, तेलावरचं आयात शुल्क वाढवण्याची गरज आहे, ते सगळं सोडून तुम्ही दुसरंच करताय, ते आम्ही चालू देणार नाही. महाराष्ट्रातला शेतकरी जगला पाहिजे याच्यासाठी आमचं हे आंदोलन असणार आहे.
नक्कीच शेतकरी नेते Ravikant Tupkar तेवीस तारखेला मुख्यमंत्री यांच्या वर्ष बंगल्यावर आंदोलन करणार करणार आहे. Deshonnatiसाठी रिपोर्टर स्नेहा भोगे, Nagpur.